सर्वांचं पुन्हा एकदा TURNING POINTS या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर हार्दिक स्वागत आहे. बघा, सरळ सेवेसाठी जे काही GK आहे ते एकाच पुस्तकातून previous year question one liner स्वरूपात यासाठी हे पुस्तक बनवलेलं आहे. या पुस्तकाच्या आधारावर आपली ही पॉलिटीची जी आहे लेक्चर सिरीज सुरू आहे. ओके, व्हिडिओ प्लस पुस्तक हे दोन बघितल्यानंतर सरळ सेवेचे जवळपास GK मधील ऐंशी ते पंच्याऐंशी टक्केच्या जवळपास हां पूर्ण अभ्यासक्रम कव्हर होणार आहे. आता राहिलेला दहा पंधरा टक्के धरा तुम्ही करंट अफेअर्स. ओके, आणि असा एक प्रश्न असू शकतो जो कुठेच वाचण्यात आलेला नसेल अशा पद्धतीनं. सोबत TURNING POINTS ॲपवर तुम्हाला एकोणपन्नास रुपयामध्ये previous year P Y Q विषय घटकनिहाय रेकॉर्डेड व्हिडिओ, आता हे पण व्हिडिओ मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. मग अशा प्रकारे तुम्हाला कोर्स उपलब्ध होईल. टप्प्याटप्प्यानं सगळ्या गोष्टी अपलोड केलेल्या आहेत आणि विश्लेषणसह तुम्हाला मिळतील. चला मग आजचा व्हिडिओ जो आहे तो आपला व्हिडिओ आहे मूलभूत हक्क या संदर्भात. बघा, संविधान पाहिलेलं आहे आपण, संविधानाचे मूलभूत वैशिष्ट्ये पाहिले, नागरिकत्व पाहिलेलं आहे. ओके, ते सगळं पाहिलेलं आहे. आता मूलभूत हक्क आपण पाहणार आहोत. आपले हा जो पुस्तक आहे तो प्रिव्हियस इयर क्वेश्चनमध्ये कसे क्वेश्चन पेपर म्हणजे कुठल्याही विभागामध्ये कशा प्रकारचे प्रश्न आले होते. तुम्ही हायकोर्ट घ्या, सरळसेवा घ्या, तलाठी घ्या, ग्रामसेवक घ्या, अंगणवाडी, आरोग्य विभाग, कुठल्याही परीक्षेमध्ये रिपीटेड प्रश्न असतात. हे ज्यांना समजलं ते बऱ्याच ठिकाणी यशस्वी होत असतात. ओके, कंटेंट तेच असते, प्रश्नाचं वाक्यरचना थोडीफार बदलत असते. तर मूलभूत हक्क संदर्भात बघून घेऊ आपण. संविधान सभेने तयार केलेल्या मूलभूत अधिकारांच्या दृष्टीने वृत्तपत्र कायद्यांचे परीक्षण करण्याच्या उद्देशाने डॅश डॅशमध्ये वृत्तपत्र चौकशी समितीची स्थापना करण्यात आली होती, ती एकोणीसशे सत्तेचाळीस. ओके, आता हा प्रश्न आहे ना माझ्या तर वाचण्यात आलेला नाही, त्यामुळे त्याला हार्ड लेवलचा प्रश्न आपण म्हणू शकतो, बरोबर. आता ह्याला एलिमिनेशन मेथडनं देखील तुम्ही उत्तर सोडू शकता ज्यावेळेस पर्यायामधले ऑप्शन असतात त्यावेळेस. त्यानंतर पुढचे प्रश्न बघा, बहुपर्यायी होतं. खालीलपैकी कोणते किंवा कोणती विधाने सत्य आहेत? आता आपल्याला विधाने सत्य आहेत म्हणलेले तर बरोबर असलेले विधान निवडायचं आहे. तर भारतीय म्हणजे संविधानाच्या भाग तीन मध्ये बघा, प्रत्येक पॉईंट वाचायचे आहे तुम्हाला. मूलभूत हक्क हे किती याच्यामध्ये आहे? तो मूलभूत हक्क हे भाग तीन मध्ये आहेत. ओके, समाविष्ट असलेले अनुच्छेद बारा ते पस्तीस, बरोबर आहे. मूलभूत हक्काशी निगडीत असलेले एकूण कलम म्हणजे कोणकोणते आहेत तर बारा पासून बारा ते पस्तीस या दरम्यानचे आहेत, हे बरोबर आहे. मूलभूत अधिकाराशी संबंधित आहेत. तर हे विधान काय आहे? हे विधान बरोबर आहे. आता हे सगळेच पुढे बघा, समानतेच्या अधिकारात कायद्यासमोर समानता, कायद्यासमोर समानता बरं का, हे परत वाचायचं आपल्याला. धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या आधारावर भेदभाव करण्यास प्रतिबंध आणि रोजगाराच्या बाबतीत संधीची समानता यांचा समावेश केलेला आहे. तर हे विधान बरोबर आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये जे समानतेचा हक्क आहे त्याच्या संदर्भात कलम चौदा ते अठरा मध्ये नमूद केलेले आहेत आणि त्यामध्ये हे सगळ्या पॉईंट्सला त्यांनी म्हणजे या आधारावर कुठल्याही प्रकारचा भेदभाव करण्यात येणार नाही असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. आता आर्टिकल थर्टी नाईन बद्दल सांगितलेलं आहे. अनुच्छेद एकोणतीस म्हणते की भारताच्या प्रदेशात किंवा त्याच्या कोणत्याही भागात राहणाऱ्या नागरिकांच्या कोणत्याही वर्गाला ज्याची स्वतःची वेगळी भाषा, लिपी, संस्कृती आहे त्याला ती जतन करण्याचा अधिकार असेल. आता आर्टिकल एकोणतीस एकदम डिटेलमध्ये विचारलेलं आहे. आता ही प्रश्न होता अंगणवाडी मुख्य सेविका परीक्षेला आणि ही पोस्ट होती जवळपास एस तेरा पेमेंट असलेली. अंगणवाडी मुख्य सेविका म्हणजे एक अधिकारी लेवलचाच पोस्ट असते आणि त्यावेळेस पॉलिटीचे प्रश्न एका शिफ्टला अवघड प्रश्न विचारलेले होते. हा कलम एकोणतीस जे आहे ते कलम कोणत्या ह्याच्यामध्ये होतं तर सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क कलम एकोणतीस व तीस या संदर्भातील आहे. तर आता कलम एकोणतीस मध्ये काय म्हणलेले, भारताच्या प्रदेशात किंवा त्याच्या राज्यक्षेत्रात राहणाऱ्या कोणत्याही भागात नागरिकांच्या वर्गाला म्हणजे भाषा ही तीन लक्षात घ्या, भाषा, लिपी आणि संस्कृती हे जतन करण्याचा अधिकार कलम एकोणतीस एक नुसार त्यांनी दिलेला आहे. कलम तीस काय आहे तर अल्पसंख्याक वर्गाच्या शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि त्याचे प्रशासन करण्याचा हक्क कलम तीस मध्ये नमूद केलेला आहे. त्यानंतर कोणत्या प्रकारात सर्वोच्च न्यायालयाने गोपनीयतेचा हक्क हा म्हणजे एक कलम एकोण एकवीस अंतर्गत, बरोबर का, एकवीस अंतर्गत मूलभूत हक्क असल्याचा निर्णय दिलेला आहे. तर के एस पट्टास्वामी विरुद्ध भारतीय संघराज्य, ओके, हे कलम आणि घटना म्हणजे केसेस आहे ना, लक्षात ठेवा. कलम एकवीस संदर्भात बऱ्याच वेळेस प्रश्न आलेले आहेत, हे देखील सांगणं तेवढंच आवश्यक आहे. कलम एकवीस ए हा शिक्षणाचा हक्क या संदर्भात आहे, पण त्या अनुषंगाने लक्षात ठेवा. खालीलपैकी कोणते स्वातंत्र्य भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकोणीस जी अंतर्गत संरक्षित आहे? तर कोणताही पेसा आचरण्याचा किंवा कोणताही व्यवसाय, व्यापार किंवा धंदा चालण्याचा अधिकार हे कलम एकोणीस जी अंतर्गत नमूद केलेलं आहे. पुढे भारतीय उपायांचा हक्क हा भारतीय संविधानाचा हृदय आणि आत्मा म्हणून ओळखला जातो असे वर्णन कोणी केलेले आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि हे जे आर्टिकल आहे ते आर्टिकल बत्तीस संदर्भात ही चर्चा झालेली आहे. स घटनात्मक उपाययोजनाचा अधिकार हा जनरली तुमच्या वाचण्यात आलेला शब्द आहे, तर या प्रकारे वाक्यरचना जी आहे त्यांनी प्रश्नामध्ये दिलेली आहे. पुढे भारतीय संविधानाचा कोणता अनुच्छेद धर्म स्वातंत्र्याच्या हक्काची हमी देतो? तर अनुच्छेद पंचवीस मध्ये धर्म स्वातंत्र्याचा जो आहे अधिकार उल्लेख केलेला आहे. धर्म स्वातंत्र्याचा अधिकार याशी निगडीत असलेले कलम एकूण किती आहेत तर ते पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, म्हणजे पंचवीस ते अठ्ठावीस हे धर्म स्वातंत्र्याचा right to freedom of religion या संदर्भातील कलम आहेत. भारतीय संविधानानुसार बंदी प्रत्यक्षीकरण लेखाची व्याख्या खालीलपैकी कशा प्रकारे करण्यात आली आहे? तर शरीर हजर करणे याच्या संदर्भात करण्यात आलेली आहे. पुढे भारताचे परदेशी नागरिकत्व कार्डधारक खालीलपैकी कोणत्या अधिकारांना पात्र आहेत? तर जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचे संरक्षण याच्याशी या संदर्भात ते पात्र आहेत. त्यानंतर आहे भारतीय राज्यघटनेने कारखाना, खाण किंवा धोकादायक व्यवसायात काम करण्यासाठी मुलाचे किमान वय निश्चित केलेले आहे. किमान वय किती केलेलं आहे? समाज कल्याण विभागात प्रश्न आलेला आहे. बघा, पॉलिटीशी निगडीत असलेला प्रश्न, समाज कल्याण म्हणजे एक समाजाचं कल्याण म्हणजे त्यांनी काय बरोबर प्रश्न कसा निवडला ते बघा. चौदा वर्षे आहे ह्या संदर्भात. खालीलपैकी कोणता पर्याय केंद्राला संघराज्य प्रणालीचे वस्तुतः एकात्मिक शासन प्रणालीत रूपांतर करण्याचा अधिकार देतो? तर आणीबाणीचा अधिकार. तुमच्यासाठी प्रश्न आहे, आणीबाणी हे जे आहे आपण कोणत्या देशापासून ही तरतूद किंवा ही वैशिष्ट्य कोणत्या राज्याच्या संविधानापासून आपण स्वीकारलेली आहे आणि आणीबाणीच्या संदर्भात असलेले कलम तीन कोणकोणते आहेत हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत मूलभूत अधिकारांचे उल्लंघन होते? एक, जर तेरा वर्षाचे मूल कॉर्पोरेट उत्पादन उद्योगात काम करत असेल तर होत असतं, कारण ना आपल्या चौदा वर्षापर्यंतच्या मुलांना अशा प्रकारचे काम लावता येत नाही. जर सरकारने सशस्त्र दलातील अधिकाऱ्यांना महिला म्हणून बढती न देण्याचा निर्णय दिला तर हा भेदभाव विरोध होतो, भेदभाव होत असतो लिंगाच्या आधारावर. ओके, त्यामुळे अशा प्रकारचा आहे. पर ह्या परिस्थितीमध्ये ही दोन्ही विधानं आहे ना मूलभूत अधिकाराचं उल्लंघन होत असतं. अप्लाइड प्रश्न आहे, काही त्याच्यात विशेष कर लक्ष देण्यासारखं नाही, परंतु हा आकडा जो चौदा वर्षाच्या मुलाचा संदर्भ आहे, जो वरच प्रश्न होता ना, बरोबर, की बघा काय म्हणलेलं आहे, भारतीय राज्यघटने कारखाना, खाण, धोकादायक अशा म्हणजे या ठिकाणी काम करायला किमान वय निश्चित केलेलं आहे तर चौदा, म्हणजे अर्थात चौदापेक्षा कमी असेल तर त्याचं म्हणजे हक्काचं उल्लंघन होतं त्या बा बालकाचं. पुढे पुढीलपैकी काय हे भारतीय संविधानातील कलम एकोणीस एक अंतर्गत मूलभूत अधिकारांच्या हमीमध्ये असलेले स्वातंत्र्य नाही आहे, स्वातंत्र्य नाही आहे. कारागृह विभाग दोन हजार चोवीसला शांततेने आणि शस्त्रासह हे चूक आहे, शस्त्रासह एकत्र येण्याचा स्वातंत्र्य नाही, समजलं का. भारतीय संविधानामध्ये शहाऐंशीवी घटना दुरुस्ती जी दोन हजार दोनला झाली, अनुच्छेद एकवीस अ जे शिक्षणासंदर्भात होता ते सांगितलं मी अगोदरच, हे मूलभूत अधिकार म्हणून जोडले गेलेले आहे. अनुच्छेद एकवीस ए हा खाली कशाशी संबंधित आहे तर शिक्षणाचा अधिकार. त्यानंतर आर टी ई ॲक्ट आला, आर टी ॲक्ट दोन हजार नऊ. ओके, हे आर टी ॲक्ट बी तुम्ही एक लक्षात ठेवा. अशा प्रकारे ह्याच्यावर परीक्षेत खूप वेळेस प्रश्न आलेले प्रत्येक डिपार्टमेंटला. ओके, पुढचा प्रश्न आहे आपला, डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत उपलब्ध माहितीनुसार खालीलपैकी कोणता आता फक्त कायदेशीर अधिकार आहे आणि भारतीय संविधानाच्या भाग तीन मध्ये नमूद केलेल्या मूलभूत अधिकाराचा भाग नाही? तर ते मालमत्तेचा अधिकार. अगोदर मूलभूत हक्क होता, परंतु ते मूलभूत हक्क बाजूला केला आणि त्याला आता कशा प्रकारचा अधिकार दिलेला आहे? कायदेशीर अधिकार. म्हणजे तुम्ही एक लिमिटपर्यंत जमीन देखील अक्वायर करू शकत नाही. ओके, यापैकी कोणता अधिकार भारतीय राज्यघटनेने मूलभूत अधिकार म्हणून समाविष्ट केलेला नाही? माहितीचा अधिकार हा मूलभूत अधिकार केलेला नाही. ओके, बाकी पर्याय वाचून तुम्हाला हे उत्तर आलंच असतं. आर टी ए ॲक्ट आहे त्यासाठी. भारतीय राज्यघटनेतील आणीबाणीच्या कालावधी दरम्यान मूलभूत हक्कांच्या निलंबनाची संकल्पना खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेकडून घेण्यात आलेली आहे? तर ते जर्मनी या देशापासून घेण्यात आलेली आहे. खालीलपैकी कोणत्या अधिकारांतर्गत न्यायालयांना अधिकारांच्या अंमलबजावणीसाठी निर्देश, आदेश, प्राधिलेख जारी करण्याचा अधिकार मिळतो? तर घटनात्मक उपायांचा अधिकार, जो article thirty two C thirty two आहे. ओके, आणि याच कलमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेचा आत्मा म्हटलेला आहे. ओके, ह्यावर प्रश्न खूप वेळेस आलेला आहे, मागच्या वेळेस पण सांगितलं होतं, यावेळेस पण तुम्हाला पुन्हा एकदा सांगतोय. त्यासोबत याच कलमाला भारतीय राज्यघटनेचे मूलभूत वैशिष्ट्य अशा प्रकारचं विधान किंवा निर्णय जो आहे सर्वोच्च न्यायालयाने देखील दिलेलं आहे. आता याच्यामध्ये ना प्राधिलेख, जे पाच प्रकारचे प्राधिलेख आहेत हे सगळ्यात जास्त कन्फ्युजन करणार आहेत. याच्यावर सेपरेट व्हिडिओ आपण बनवू किंवा तुम्ही एक वेळेस काय करा, हे वाचून झाल्यानंतर पाच प्राधिलेख काय आहेत, ओके, हेबियस कॉर्पस, ओके, त्यांचा अर्थ समजून घ्या. परमादेश, महादेश, प्रोहिबिशन म्हणजे प्रति प्रतिषेध आणि उत्प्रेषण, उत्प्रेषण चार नंबरचा सर्शियरी, ओके, आणि शेवटचा जे आहे अधिकार पृच्छा. हे असे पाच जे आहेत ते पाच ना वाचून घ्या. आज तुम्ही व्हिडिओ बघून ज्याचं झालं असेल त्यांनी ती मूलभूत अधिकारामध्ये वाचून घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मूलभूत अधिकारातील आच्छादनाचा सिद्धांत असे स्पष्ट करतो की जर एखाद्या कायद्याने मूलभूत अधिकाराचे उल्लंघन केले तर विसंगतीच्या मर्यादेपर्यंत तो रद्दबातल ठरतो. कोणत्या खटल्यामुळे हा सिद्धांत प्रस्थापित झाला? जलसंपदा विभागात परीक्षेत आला होता, केशवानंद भारती खटला, या या खटल्यामध्ये ते म्हणजे निश्चित झालं. ओके, खालीलपैकी कोणता एक मूलभूत अधिकार नाही? मालमत्तेचा अधिकार हा मूलभूत अधिकार नाही, तो कायदेशीर अधिकार आहे. आरोग्य विभाग परीक्षेत आला, जी सोपा प्रश्न आहे. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद एकोणीस कलम एकोणीस अंतर्गत स्वातंत्र्याच्या अधिकाराच्या खंड सी मध्ये खालीलपैकी काय नमूद करण्यात आले आहे? संघटना किंवा संघ बनवण्याचा अधिकार. तलाठी परीक्षा दोन हजार तेवीस मध्ये याविषयी प्रश्न विचारण्यात आलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस पॉलिटीचे प्रश्न वाचता त्यावेळेस तुम्हाला काही वेळेस तरी डीपमध्ये वाचावं लागतं आणि रीड लेस रिवाइज मोड या तत्वाचा वापर केल्यानंतर तुम्हाला हे पॉलिटीमध्ये आउट ऑफ मार्क पडू शकतात.
आता बघा कलम एकोणीस हे काय आहे तर भाषण आम्ही आता ह्याच्यामध्ये कलम एकोणीसमध्ये सहा हक्काचं संरक्षणच्या संदर्भात बोललेलं आहे. ओके, आता इथे तुम्ही सी म्हटलेलं आहे. टोटल जर विचार कराल तर A B C D E F आणि जी अशा प्रकारे कलम एक मध्ये जे आहे एवढे हे आहेत. ओके, कलम सी काय संघटना आणि संघ स्थापन करण्याचा अधिकार आहे. आणि कलम एकोणीस ए जी आहे भाषण भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य संदर्भात आहे. आणि बी जी आहे शांततेने व विनाशस्त्र एकत्र जमण्याचं स्वातंत्र्य आहे. आणि डी जी आहे भारताच्या राज्यक्षेत्रात सर्वत्र मुक्त संचाराचे स्वातंत्र्य आहे. आणि शेवटी ई जी आहे ते आहे राहण्याचा किंवा स्थायिक होण्याचा अधिकार. एफ आहे जो होता स्व संपत्तीचा, जो मालमत्तेचा अधिकार आहे ना त्या संदर्भात. परंतु बेचाळीसावी घटना दुरुस्ती झाली कोणत्या वर्षी झाली तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला. ओके, कारण इंदिरा गांधी या यांचं सरकार पडलं आणि जनता सरकार आलं आणि त्यांनी बेचाळीसावी घटना दुरुस्ती केली. आणि मग बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरनुसार काय हे जो संपत्तीचा हक्क आहे तो काय केला, मूलभूत हक्क केला. त्यानंतर आता जी जी आहे कोणताही पेशा, व्यवसाय, व्यापार, धंदा करण्याच्या संदर्भात आहे. अशा प्रकारे एकोणीस मधील कसं आहेत A B C D F G H संदर्भात माहिती आहेत. ओके, एकोणीस ए मध्ये सहा मूलभूत अधिकार आहेत, परंतु जे आत्ता जे होतं ना एफ मध्ये ते संपत्तीचा अधिकार आता नाही, त्यामुळं काय एकूण सहाच. पुढे कोणता मूलभूत हक्क हा सार्वजनिक रोजगाराच्या बाबतीत धर्म किंवा वंशावर आधारित कोणत्याही प्रकारच्या भेदभावाला प्रतिबंध करतो? तर कलम सोळा दोन मध्ये नमूद केलेलं जे आहे धर्म किंवा वंशावर आधारित जे आहे ना तुमची भेदभाव करणं, आपला भेदभाव करणं हा काय केलेला आहे, प्रोहिबिट केलेला आहे. ओके, मूलभूत अधिकाराचं उल्लंघन होत असतं. आता तुम्हाला मी परत एकदा एक पाच नावं जे नावं सांगतोय ते नावं तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे क्रम क्रमानं. धर्म, जात, ओके सॉरी क्रमानं देतो मी, धर्म, वंश, जात, लिंग, कुळ, जन्मस्थान आणि निवास अशा प्रकारे ही जी आहेत या आधारावर कुठल्याही प्रकारचा भेदभाव करता येणार नाही. पुढे आहे परदेशात प्रवास करण्याचा अधिकार हा भारतीय राज्यघटनाच्या अनुच्छेद एकवीस मध्ये नमूद केलेला आहे. ओके, खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात मूलभूत हक्कांच्या अंमलबजाव अंमलबजावणी सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा हक्क आहे? तर ते आर्टिकल थर्टी टू ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उपयोजना म्हणजे संविधानाचा आत्मा म्हणलेला आहे. आणि यामध्येच तुम्हाला पाच प्रकारचे जे सांगितलं होतं, काय म्हणतात त्याला, प्रोहिबेट, प्रतिषेध, हे पाच जे सांगितलं होतं ते तुम्ही वाचून घेणं गरजेचं आहे. ओके, खालीलपैकी कोणते विधान हे कायद्याचे समान संरक्षण या संकल्पनेचे सर्वोत्तमरित्या वर्णन करते? तर खालीलपैकी कोणते विधान दोन वेगवेगळ्या समुदायातील दोन व्यक्तींनी समान गुन्हा केल्यास त्यांना नेहमीच समान शिक्षा मिळेल.
आता बघा, खालीलपैकी कोणते विधान हे कायद्याचे समान संरक्षण या संकल्पनेचे सर्वोत्तमरित्या वर्णन करते? तर हे विधान बरोबर आहे. दोन वेगवेगळ्या समुदायातील दोन व्यक्तींनी समान गुन्हा केल्यास त्यांना नेहमीच समान शिक्षा मिळेल. कोणत्याही समाजाचा एक व्यक्ती आहे आणि त्याला वेगवेगळे कायदा आहे असा होत नाही. खालीलपैकी कोण किंवा कोणते राष्ट्रीय आणीबाणी म्हणजेच राष्ट्रीय आणि एक आता राष्ट्रीय आणीबाणी संदर्भात अनुच्छेद तीनशे एकोणसाठ दरम्यान मूलभूत अधिकारांच्या अंमलबजावणीसाठी कोणत्याही न्यायालयात जाण्याचा अधिकार निलंबित करू शकतात किंवा शकते, तर ते राष्ट्रपती. खालीलपैकी कोणता नागरिकांच्या मूलभूत हक्कांशी संबंधित पहिला लेखी दस्तऐवज होता? तर मॅग्ना कार्टा. ओके. त्यानंतर दुबार धोका नाही, नो डबल जिओपर्डी अर्थ काय आहे? तर एकाच अपराधाबद्दल एकापेक्षा अधिक वेळा कोणत्याही व्यक्तीवर खटला चालवला जाणार नाही आणि तिला शिक्षा दिली जाणार नाही. म्हणजे एक गुन्हा केलेला आहे चोरीचा, परत त्याच चोरीच्या गुन्ह्यासाठी दहा दहा वेळेस शिक्षा तुम्ही देऊ शकत नाही. अधिकार पृच्छालेखाचे उद्दिष्ट काय आहे? तर एखादी व्यक्ती कोणत्या अधिकाराने सार्वजनिक कार्यालयावर दावा करत आहे याची चौकशी करणे. पुढे आहे, खालीलपैकी कोणता प्राधिलेख आहे ज्यात एखाद्या व्यक्तीला सार्वजनिक कार्यालयात काम करण्यापासून प्रतिबंध करण्यासाठी जारी केले जाते केले जाते ज्याचा त्याला किंवा तिला अधिकार नाही असे नमूद केलेले आहे? तर याचं उत्तर आहे क्वाधिकार. पुढे भारतीय राज्यघटनेतील तरतुदीबाबतचे खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर ते आहे मार्गदर्शक तत्त्वे न्याय आहेत आणि मूलभूत अधिकार न्याय नाहीत. आता हे विधान चुकीचंच आहे. बघा, मूलभूत अधिकार हे न्याय आहेत, म्हणजे आपला जर मूलभूत अधिकाराचं हनन झालं किंवा आपल्याला मूलभूत अधिकार डावले तर आपण कोर्टात जाऊ शकतो, त्या संदर्भात न्याय मागू शकतो. परंतु मार्गदर्शक तत्व जे मार्गदर्शक तत्व भाग चारमध्ये नमूद आहेत आणि मूलभूत अधिकार हे भाग तीनमध्ये नमूद आहेत, तर मार्गदर्शक तत्वासंदर्भात आपण न्यायालयामध्ये दाद मागू शकत नाही. पुढे आहे जगण्याचा जगण्याचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याच्या हक्कात खालीलपैकी कोणता हक्क समाविष्ट नाही? न बोलण्याचा हक्क. ओके, पर्याय पाहून उत्तर हे येते, एवढं काय अवघड नाही. तलाठी दोन हजार तेवीस परीक्षेत विचारलेला आहे. पुढे आहे कोणता प्राधिलेख विनंती अर्ज हा अटक करणाऱ्या अधिकाऱ्यांना व्यक्तीला न्यायालयात प्रत्यक्ष हजर करण्याची सक्ती करतो? देहोपस्थिती हेबियस कॉर्पस हा देतो. समानतेच्या हक्काबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? चुकीचे विधान विचारलेले आहे. राज्य कोणत्याही सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गासाठी कोणतीही विशेष तरतूद करणार नाही, तर करू शकतं. ओके, राज्याकडून कोणत्याही मूलभूत अधिकारांचे उल्लंघन केले गेल्यास पुनरावलोकन केले जाते, तर न्यायिक पुनरावलोकन केले जाते. खालील आता ही वन विभाग परीक्षेत आलेले प्रश्न आहेत. खालील तरतुदी कोणत्या मूलभूत हक्कांतर्गत नमूद केलेल्या आहेत? तर शोषणाविरुद्धचा हक्क हा मूलभूत हक्काच्या संदर्भात आहे. पुढे स्वातंत्र्याच्या मूलभूत हक्कांतर्गतच्या तरतुदीमध्ये खालीलपैकी काय समाविष्ट नाही? सर्व प्रकारच्या प्रकरणामध्ये अटक आणि स्थानबद्धता यापासून संरक्षण.
भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेत काही विशेष स्वातंत्र्याचा उल्लेख आहे, खालीलपैकी कोणते त्यापैकी एक नाही. ओके, कृती. आता भारतीय प्रस्तावना जी आहे ती वाचा म्हणून तुम्हाला सांगितलं होतं आणि त्यामध्ये स्वातंत्र्य हा उल्लेख देखील आहे, ते पाहू आपण. सामाजिक, आर्थिक व राजनैतिक हे तीन शब्द कशा संदर्भात आहेत तर न्याय, हे लक्षात ठेवायचं मी मागच्या वेळेस पण सांगितलं होतं. आता म्हणजे परत एकदा सांगतोय की क्रमानं लक्षात ठेवायचं, सामाजिक, आर्थिक व राजनैतिक. आता हे न्याय संदर्भात झालं. आता स्वातंत्र्याच्या संदर्भात बघा, जे क्रमानं लक्षात ठेवायचे आहे, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना. ओके, हे स्वातंत्र्य आहेत. आता समानता, परंतु समानता याच्या संदर्भात दोन शब्द त्यांनी दिलेले आहेत, ते म्हणजे दर्जाची आणि संधीची समानता. दर्जाची व संधीची समानता, समजलं? समानता, दर्जाची व संधीची समानता, हे अशा प्रकारे काय उल्लेख आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय, संविधान पाठ झालं पाहिजे. भारतीय संविधानातील समानतेच्या हक्कात खालीलपैकी कशाचा समावेश नाही? भारताच्या राज्यक्षेत्रात सर्वत्र मुक्तपणे संचार करणे. तर मूलभूत हक्कामध्ये काही जागेवर ना प्रोहिबिशन देऊ शकतात. पुढे, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात शिक्षणाचा अधिकार प्रदान केलेला आहे? तर एकवीस अ मध्ये केलेला आहे, मनपामध्ये प्रश्न आलेला आहे. खालीलपैकी काय समानतेच्या अधिकारामध्ये समावेश नाही? धार्मिक अल्पसंख्याक हे इतर धर्मातील व्यक्तींना त्यांच्या प्रार्थना स्थळामध्ये प्रवेश नाकारू शकतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील कोणता मूलभूत हक्क हा मानवी तस्करी, बळजबरी मजुरी आणि चौदा वर्षाखालील मुलांचे सेवा योजन यांना प्रतिबंध करतो? तर तो शोषणाविरुद्धचा हक्क या संदर्भात आहे. भारतीय राज्यघटनेतील आरोपीच्या अधिकारांच्या संदर्भात कोणते विधान बरोबर आहे? तर कोणते विधान बरोबर आहे? तर एखाद्या व्यक्तीला एकाच गुन्ह्यासाठी एकापेक्षा जास्त वेळा शिक्षा होऊ शकते. तर एखाद्या व्यक्तीला एका एकाच गुन्ह्यासाठी एकापेक्षा जास्त वेळा शिक्षा होऊ शकते, तर ते होणार नाही. ओके, म्हणजे एकच गुन्हा केल्यानंतर दहा दहा वेळा शिक्षा नाही, हे विधान जे इथं दिलेलं आहे ते चुकीचं दिलेलं आहे. ओके, कोणताही कायदा बॅक डेटपासून कोणतीही कृती बेकायदेशीर म्हणून घोषित करणार नाही, तर हे बरोबर आहे. कोणत्याही व्यक्तीला स्वतःच्या किंवा स्वतःच्या विरोधात पुरावे देण्यास सांगितले जाऊ शकत नाही, तर हे विधान बरोबर आहे. म्हणजे दोन आणि तीन विधान बरोबर आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, स्वातंत्र्याच्या अधिकारात खालीलपैकी कशाचा समावेश नाही? अल्पसंख्याकांच्या भाषेचे, संस्कृतीचे संरक्षण याच्या संदर्भातचा जो आहे समावेश नाही.
तुम्ही सर्वांनी एक लक्ष घ्या, वाचत असताना प्रश्न हा व्यवस्थित वाचा. इथं बनले स्वातंत्र्याचा अधिकार. ओके, स्वातंत्र्य आता धार्मिक अल्पसंख्याक यांच्या संदर्भात संस्कृत सांस्कृतिक अधिकार वेगळा आहे, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार आहे. स्वातंत्र्याच्या अधिकारामध्ये यांचा समावेश होत नाही, त्यांना देखील मूलभूत अधिकार आहेत, परंतु स्वातंत्र्याच्या अधिकाराच्या संदर्भात कलम मी सांगितलं होतं एकोणावीस ते एकवीस. ओके, आणि मी तुम्हाला A B C D E F G H A B G पर्यंत, आणि त्यापैकी एफ जो मालमत्तेचा होता तो निघून गेलेला आहे. म्हणजे सहा एकोणीस एक मध्ये सहा मूलभूत अधिकार आहेत, हे मी तुम्हाला मागच्या वेळेस आत्ता थोडा वेळापूर्वी सांगितलेलं होतं. मग त्यामध्ये एकोणावीस वीस एकवीस अशा प्रकारचे आणि बावीस ती चार प्रकारच्या कलमाचा समावेश. एकोणावीसच्या संदर्भात सांगितलं. कलम वीस काय, अपराधाच्या दोषसिद्धीबद्दल संरक्षण एक सांगितलं आहे. आणि कलम एकवीस जो आहे जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्यांचे संरक्षण, त्या अंतर्गतच एकवीस हे शिक्षणाचा अधिकार येतो. आणि कलम बावीस जो आहे तो अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षण याच्या संदर्भात आहे. ओके, लक्षात घ्या. म्हणजे हे नाही असत नाही, परंतु हा प्रश्न आहे ह्या स्वातंत्र्य अधिकाराच्या ह्याच्यामध्ये हे नाही. ओके, भारतीय संविधानाची कोणती अनुच्छेद मूलभूत हक्काशी संबंधित आहेत? तर मी आता सांगितलेलं आहे बघा, डायरेक्ट उत्तरच आहेत. बारा ते पस्तीस या दरम्यान मूलभूत हक्क आहेत. एखाद्या व्यक्तीचे प्रकरण पुनरावलोकनासाठी सल्लागार मंडळासमोर आणण्यापूर्वी त्याला किंवा तिला किती काळ प्रतिबंधात्मक स्थानबद्धता ठेवता येते? तर तीन महिने ठेवता येते. खालीलपैकी कोणी भारतात प्रथमच मूलभूत हक्कांची ज्ञात मागणी केली? मोतीलाल नेहरू अहवाल यामार्फत करण्यात आली. खालीलपैकी कोणता पर्याय भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत हक्कामधील समानतेच्या हक्काचा एक भाग नाही? तर महाविद्यालयीन शिक्षणाचा हक्क नाही. तुम्हाला प्राथमिक शिक्षण हा मूलभूत अधिकार त्यांनी आर्टिकल ट्वेंटी वन ए नुसार दिला, एटी सिक्स्थ अमेंडमेंट केलं दोन हजार दोन साली. ओके, आणि त्यानुसारच आर टी I act देखील करण्यात आला. हा आर टी I act हा दोन हजार नऊचा आहे. त्यापुढे धोकादायक स्फोटकांच्या कारखान्यात बालकांना कामावर ठेवले जाऊ नये हे खालीलपैकी कोणत्या मूलभूत हक्काद्वारे सु सुनिश्चित केलेलं आहे सुनिश्चित केलेलं आहे? शोषणापासून संरक्षणाचा अधिकार या अंतर्गत. नागरिकांच्या हक्कामध्ये स्वदोषारोपण नाही या संज्ञेचा अर्थ काय आहे, काय होतो किंवा काय होतो? कोणताही आरोपी व्यक्ती स्वतः विरोधात साक्ष देणार नाही, बरोबर आहे. त्यानंतर कोणती घटनात्मक उपाययोजना केवळ न्यायिक आणि न्यायिकत्व न्यायिक आणि न्यायिक न्यायिकवत प्राधिकरणाविरोधात जारी केली जाते? तर प्रतिषेध. खालीलपैकी कोणता पर्याय सशस्त्र दलांच्या सदस्यांना मूलभूत हक्क लागू होणे निश्चित करू शकते? तर ते संसद करू शकत करते. भारतीय राज्यघटनेतील कोणते अनुच्छेद मूलभूत हक्कांशी निगडीत आहे? बार बारा ते पस्तीस, दोन वेळेस प्रश्न आलेला इथल्या इथं. ठीक आहे. भारतीय संविधानात अनुच्छेद चौदा ते अठरा मध्ये समावेश असलेल्या समानतेशी संबंधित खालीलपैकी मूलभूत हक्कांच्या त्यांच्या संबंधित अनुच्छेद क्रमांकाच्या चढत्या क्रमाने मांडणी करा. चढत्या क्रमाने मांडणी करायची आहे आपल्याला. तर दोन नंबरचा एक नंबरला येईल, कायद्यासमोर गुणवत्ता आणि कायद्याचे समान संरक्षण निश्चित करणे. आता त्यानंतर केवळ धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थानाच्या आधारावर मूलभूत भेदभाव करण्यास मनाई. त्यानंतर चार नंबरचा सार्वजनिक रोजगाराशी संबंधित बाबींमध्ये संधीची समानतेची हमी देते आणि अस्पृश्यता निर्मूलनाचे आदेश देते आणि तिच्या प्रथेवर बंदी घालते. कशाच आहे? पुन्हा एकदा सांगतोय की तुम्हाला कलम जी आहेत, जे कलम आता ही चौदा आहे, पंधरा आहे, सोळा आहे, सतरा आहे आणि अठरा या संदर्भात दिलेलं आहे. आणि चौदा ते अठरा ही कलम काय आहेत? हे सर्व काय आहेत? समतेचे हक्क आहेत. ओके, आता चौदा ते अठरामध्ये म्हणजे तुम्हाला चौदा कलम काय, पंधरा काय, सोळा काय, सतरा काय, अठरा काय. सतरा ही अस्पृश्यतेच्या संदर्भात आहे. म्हणजे तुम्हाला काय पाहिजे होतं म्हणजे ही सतरा नंबरचा कलम याच्या संदर्भात आहे. ओके, कोणता? अस्पृश्यता निर्मूलनाचा आदेश देणे हे कशाच्या संदर्भात आहे? कलम सतरा. ओके, आता ही कायद्यासमोर गुणवत्ता आणि कायद्याचे समान संरक्षण सुनिश्चित करणे कलम कशा संदर्भात आहे? कलम चौदा. केवळ धर्म, वंश, जात, लिंग आणि जन्मस्थान ही कशाच्या आधारावर आहे? की कोणता कलम आहे? कलम पंधरा आहे. आणि जो शेवटचा आता आपला राहिलेला सार्वजनिक रोजगार संबंधित बाबीमध्ये तो कलम सोळा आहे. म्हणजे तुम्हाला बघा प्रश्न ही एक थोडासा हार्ड लेवलचा प्रश्न म्हणू शकता तुम्ही. तुम्हाला काही वेळेस डीपमध्ये अभ्यास करून कलमांचे सिक्वेन्स ठेवायचे आहे. पॉलिटीमध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क करण्यासाठी काही तत्व पाळावेच लागतील. ओके, आर्टिकल पाठ करावं लागेल. म्हणजे जर समजा तुम्हाला आता कलम कलम आणि तरतूद हे जर माहीत असेल तर ह्या प्रश्न ऑटोमॅटिक सोडता आला असता. ओके, आता लक्षात आला असेल चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा ह्या चार क्रमावर त्यांनी प्रश्न विचारला. ओके, पुढे खालीलपैकी कोणता मूलभूत हक्क सूचित करतो की कायद्याद्वारे प्रस्थापित केलेली कार्यपद्धती अनुसरल्याखेरीज कोणत्याही व्यक्तीला त्यांचे जीवन किंवा व्यक्तिगत स्वातंत्र्य यापासून वंचित केले जाणार नाही? तर अनुच्छेद एकवीस. त्यानंतर भारतीय संविधानात नमूद केलेल्या मूलभूत अधिकाराबद्दल खालीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? तर बघा, संविधानात मूलभूत अधिकारांच्या सहा व्यापक श्रेणींच्या स्वरूपात मूलभूत अधिकारांची हमी देण्यात आलेली आहे आणि जी समर्थनीय आहे. हो आहेत ना, बरोबर. एकूण सहा म्हणजे त्याचं वर्गणी केलेली आहे मूलभूत हक्काचं, लक्षात घ्या. आणि सहा कोणकोणते ही तुम्हाला सांगितले. आणि समतेचा हक्क, समतेचा हक्क, त्यानंतर स्वातंत्र्याचा दोन नंबरचा, त्यानंतर शोषणाविरुद्धचा, ज्याला पिळवणुकीविरुद्धचा देखील म्हणू शकतो, शोषण. ओके, त्यानंतर धार्मिक स्वातंत्र्य चार नंबरचा. ओके, पुढे सांस्कृतिक व शैक्षणिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक. त्यानंतर आहे घटनात्मक उपाययोजनाचा जे कलम बत्तीस आहे. ओके, समतेच्या याच्यामध्ये चौदा ते अठरा आहे, जे वारंवार तुमच्या सांगण्यात वाचण्यात आलेलं आहे. स्वातंत्र्याचा एकोणावीस ते बावीस आहे आणि शोषणा म्हणजे शोषणाविरुद्धचा म्हणा पोळ पिळवणुकीविरुद्धचा तेवीस ते चोवीस आहे आणि धार्मिक स्वातंत्र्याच्या संदर्भात जे आहे पंचवीस ते अठ्ठावीस आहे आणि ही सांस्कृतिक आणि शैक्षणिक ती एकोणतीस व तीस असं आहे आणि घटनात्मक उपाययोजना बत्तीस या संदर्भातील आहे. तर हे विधान बरोबर आहे. सहा व्यापक श्रेणी. संविधानातील अनुच्छेद बारा ते पस्तीस मूलभूत अधिकारांशी संबंधित आहेत. हो, बारा ते पस्तीस जे आहेत ते मूलभूत अधिकार संबंधित आहेत. संविधानाच्या भाग तीन मध्ये मूलभूत अधिकारांशी संबंधित आहे. हो, भाग तीन हे मूलभूत अधिकाराशी संबंधित आहेत. एकूण सहा श्रेणीमध्ये विभागलेलं आहे. बघा, अशा प्रकारे फंडामेंटल राईट्स ही जवळपास पूर्ण आपलं जे सरळ सेवेमध्ये झालेले आहेत. आत्ता ह्या लेटेस्ट दोन हजार बावीसपासून सगळे प्रश्न यामध्ये आपण कव्हर केलेले आहे. आता मला वाटतं की तुम्ही हे प्रश्न समजून घेतल्यानंतर, धडा वाचल्यानंतर तुमच्या येणाऱ्या काळात प्रश्न चुकू नये. ओके, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.